हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द क्रीपी. क्रीपीचा मराठीत अर्थ भीतीदायक, भीतीग्रस्त, भययुक्त, भेदरलेला, घाबरवून सोडणारा, अंगावर काटा आणणारा, रांगणारा किंवा हळूहळू सरकणारा होत आहे. क्रिपीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The whole place feels creepy. दुसरा वाक्य आहे, What a creepy coincidence. तिसरा वाक्य आहे, The family scenes in this movie are really creepy. चौथा वाक्य आहे, I had a creepy crawly feeling. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.